समर्थ रामदास स्वामी म्हणतात, अन्न हेच परब्रह्म आहे. नुसतंच उदरभरण नाही, तर ते यज्ञकर्म आहे. आणि म्हणूनच अत्यंत आदरानं अन्न सेवन करा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे.